नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. आज आपण कवितेचा बादशहा मंगेश पाडगावकर यांची छानशी कविता ऐकणार आहोत. अतिशय छान छान कविता पाडगावकरांनी लिहिल्या. काही काही कविता खूप मिश्किल पण आहेत, पण ही जी कविता आहे ती मला वाटतं ज्यावेळेस माणूस शहरात जातो आणि नंतर गावात जातो आणि तिथं मग आपल्या आवडीची जी काही चिन्ह असतात ते आपल्याला दिसत नाहीत आणि मग मन उदास होतं, मन खंतावतं. असंच कवीला कदाचित झालं असावं असं मला या कवितेतून वाटतं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कविता आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सुकलेल्या चिखलाची, सुकलेल्या चिखलाची एक वाट दिसते ना, तिथून एक झरा जायचा, आता काही नाही. तिथून एक झरा जायचा, आता काही नाही. वेलीवर निळं निळं एक फूल दिसतं ना, वेलीवर निळं निळं एक फूल दिसतं ना, तिथे एक पक्षी यायचा, तिथे एक पक्षी यायचा, आता काही नाही. प्राजक्ताच्या झाडाखाली फुलं पडली दिसतात ना, प्राजक्ताच्या झाडाखाली फुलं पडली दिसतात ना, तिथे वारा निरोप घ्यायचा, आता काही नाही. तिथे वारा निरोप घ्यायचा, आता काही नाही. अंधाराच्या पहाडावर एक चांदणी दिसते ना, अंधाराच्या पहाडावर एक चांदणी दिसते ना, तिथे ढग हाक द्यायचा, तिथे ढग हाक द्यायचा, आता काही नाही, आता काही नाही. नदीच्या काठावर पडकं देऊळ दिसतं ना, नदीच्या काठावर पडकं देऊळ दिसतं ना, कुणीतरी कुणासाठी तिथे यायचा, कुणीतरी कुणासाठी तिथे यायचा, आता काही नाही, आता काही नाही. कशी वाटली मंडळी तुम्हाला ही कविता? आवडली का? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.